तू आधी टिकली लाव मग तुझ्याशी बोलतो, असं वाक्य बोलून महिला पत्रकारितेचा ज्या पद्धतीने Bhide Guruji यांनी अपमान केला तेव्हा त्यांच्यावर अनेक स्तरातून टीका झाल्या. बरं, तेव्हा तसं बोलण्याची त्यांची काय पहिलीच वेळ होती आणि शेवटची वेळ होती असं नाही. यापूर्वीही अनेक संदर्भात त्यांनी चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केली आहे आणि त्याच्यानंतर आजपर्यंत जर पाहिलं तर त्यांची अनेक वक्तव्य वादग्रस्त ठरली आहेत. पण नेमका आत्ताच Bhide गुरुजींचा विषय निघण्याचं कारण काय? ते म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत त्यांनी जे वक्तव्य केलं ते मराठा समाज बांधवांच्या भावना दुखावणारं होतं. ज्या पद्धतीने गेल्या वर्षभरापासून जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलंय त्या आंदोलनाला कुठे ना कुठे मोडण्याचं काम Bhide Guruji करतायत का, असाही सवाल अनेक ठिकाणी उपस्थित केला जातोय. पण Bhide Guruji यांचं कोणतंही वादग्रस्त वाक्य पुढे आलं की त्याच्या प्रतिक्रिया उमटतात आणि त्या प्रतिक्रिया उमटत असताना राज्यातले महत्त्वाचे नेतेही त्यावर बोलत असतात. अर्थात काही सकारात्मक बोलतात, काही नकारात्मक. पण आता शरद पवारांनी थेट त्यांची लायकीच काढली आहे. नेमकं काय आहे प्रकरण? संभाजी भिडे यांनी नेमकं कोणतं वादग्रस्त विधान केलंय? किंबहुना आपल्याच मताला खोडून त्यांनी पलटी का मारली आहे? Sharad Pawar यांनी त्यांची लायकी का काढली? याचे सगळे परिणाम येणाऱ्या काळात काय होतील आणि हा सगळा स्क्रिप्टेड मामला आहे का? याच सगळ्या गोष्टींवर बोलणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. मराठ्यांनो आरक्षणाचे कुठे घेऊन बसलाय? मराठा म्हणजे वाघ, सिंह, सिंहाने जंगल सांभाळायचं असतं. मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, हे आरक्षणाचं कुठे घेऊन बसलाय असं बोलून Bhide Guruji यांनी राज्यात खळबळ निर्माण केली. त्यांनी मांडलेलं मत अर्थात त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं असं समजून हे प्रकरण बाजूला टाकता येणार नाही, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावरून त्यांनी स्वतःच पलटी मारली आहे. कारण जेव्हा मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते तेव्हा त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या आंदोलनाचा शेवट मराठ्यांना आरक्षण मिळण्यातच व्हायला हवा असं वक्तव्य संभाजी Bhide Guruji यांनी केलं होतं. आता मराठा आरक्षणाला पाठिंबा देणाऱ्या संभाजी भिडे यांनी अचानक पलटी मारल्यामुळे त्यांचं ते वैयक्तिक मत आहे का असं दिसत नाही. कुठे ना कुठे या सगळ्यामध्ये वेगळ्या गोष्टी असू शकतात असं बोलल्या जातंय. विशेष म्हणजे Bhide Guruji जे बोलले ते शब्द देवेंद्र फडणवीस यांचे आहेत. आता Bhide Guruji तसं म्हणत असतील तर त्यांच्यापासूनही मराठी दूर जातील असं मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आता खरा खेळ सुरू होतो यानंतर, म्हणजे या वक्तव्याबाबत शरद पवारांना विचारणा केली तेव्हा त्यांनी Bhide गुरुजींची थेट लायकीच काढली. आता याच्या पाठीमागचं कारण जर आपण पाहिलं तर पुरोगामी विचारसरणी आणि सनातनी विचारसरणी या दोन्हीमधले जे वाद आहे ते नेहमीच Bhide Guruji आणि Sharad Pawar यांच्यामध्ये राहिलेले दिसतात. त्यामुळे त्यांची मतं अत्यंत परस्पर विरोधी स्वरूपाची आहेत.
त्यामुळेच त्यांच्या संदर्भात बोलताना Sharad Pawar असे बोलले असावेत असं आपल्याला वाटू शकतं, किंबहुना तेही कारण आहेच. पण त्याच्या पुढे जाऊन जर विचार केला तर मनोज जरांगे हे फडणवीस यांच्यावर टार्गेट करताय. Bhide Guruji आणि फडणवीस यांचे संबंध सगळ्यांना माहिती आहे आणि Sharad Pawar Bhide गुरुजींची लायकी काढताय म्हणजेच अप्रत्यक्षरित्या एक गट मराठा आंदोलन संपवतोय तर दुसरा गट त्याला वाचवू पाहतोय असं बोलल्या जातंय. यामध्ये चार माणसं महत्वाचे आहेत, Sharad Pawar, देवेंद्र फडणवीस, जरांगे पाटील आणि Bhide Guruji. आता Bhide Guruji आणि जरांगे पाटील हे राजकीय व्यक्तिमत्व नाहीये आणि फडणवीस, Sharad Pawar हे पूर्णतः सामाजिक व्यक्तिमत्व नाहीये. त्यामुळे फडणवीसांना डायरेक्ट शह द्यायचा असेल तर तो सामाजिक आणि राजकीय दोन्ही स्तरातून दिला गेला पाहिजे आणि तेच काम पाटलांकडून आणि पवारांकडून होताना दिसतंय. यात आणखी एक महत्त्वाची बाब आपल्याला अशी लक्षात घ्यावी लागेल की एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांची या संदर्भात बाजू घेतली की त्यांच्यावर टीका केली जाऊ नये वगैरे. दुसरी एक गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पाडण्यासंदर्भात मनोज जरांगे पाटलांची भूमिका जेव्हा त्यांनी व्यक्त केली त्याच्यानंतर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी महायुतीकडून म्हणा किंवा भाजपाकडून म्हणा प्रत्यक्षरित्या आव्हान करता आलं नाही किंवा उत्तर देता आलं नाही. पण Bhide गुरुजींच्या माध्यमातून जर सगळ्या आंदोलनाला सकारात्मक पद्धतीने धक्का लावता आला तर आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दलची सहानुभूती कमी करण्यात यश मिळवता आलं तर विधानसभेचे रिझल्ट कदाचित वेगळे लागतील असाही महायुतीचा डाव असावा. पण Bhide गुरुजींनी केलेली सगळी विधानं, त्यांचं मत, मराठा समाजाबद्दल त्यांनी मांडलेली भूमिका या सगळ्याचा होणारा परिणाम लक्षात घेऊन केवळ एका शब्दात सगळं संपवून टाकण्याचं काम शरद पवारांनी केलंय. आता Bhide गुरुजींनी केलेलं वक्तव्य आणि त्यावर Sharad Pawar यांनी दिलेली प्रतिक्रिया या दोन्हीपैकी जनमानसांच्या मनावर जास्त प्रभाव कोणाचा पडेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.